नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, अतिवृष्टीचे नुकसान भरपाई तसेच दुष्काळी अनुदान याची जर KYC तुम्ही केली असेल तर तुमची KYC झालेली आहे की नाही, त्यानंतर तुमचे पैसे जमा झालेले आहे की नाही, तुम्हाला अनुदान हे किती मिळाले हे, तसेच अनुदान मिळाले तर कोणत्या बँक खात्यामध्ये मिळाले हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. तर हे याचे स्टेटस कसे चेक करायचे हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर असा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा VK number हा टाकून घ्यायचा आहे. VK number टाकून झाल्यानंतर समोर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक करताच इथे तुम्ही बघू शकता तुमचे अकाउंट होल्डर नेम दाखवण्यात येईल. त्यानंतर तुमचे अकाउंट नंबरसुद्धा दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर कोणत्या डेटला तुमचे पैसे पडलेले आहे त्याची तारीखसुद्धा दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर बँकेचे नावसुद्धा इथे दाखवण्यात आलेले आहे आणि किती अमाऊंट तुम्हाला किती अनुदान हे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे ते सुद्धा इथे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे आणि पेमेंट स्टेटस सक्सेस दाखवत आहे. जर तुमची KYC झालेली नसेल तर तुम्ही इथे बघू शकता आपण दुसऱ्या व्यक्तीचा इथे VK number टाकलेला आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक केले आहे. तर तुमची KYC जर झाली नसेल तर इथे बघू शकता पेमेंट तपशील अद्याप उपलब्ध नाहीत, कृपया तहसील कार्यालयाशी संपर्क साधा असा तुम्हाला मेसेज दिसत आहे. म्हणजे तुमची KYC इथे झालेली नाही. तर तुमची KYC झालेली जर असेल तर तुम्हाला इथे तुमच्या पेमेंट स्टेटसच्या समोर तुम्हाला तुमचा एरर दाखवण्यात येईल. समजा तुमचे आधार कार्ड जर बँकला लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे पेमेंट इथे फेल दाखवण्यात येईल. तर तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक करून घ्या. लगेच तुमचे हे जे मिळणारे अनुदान आहे हे तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.